मी आता एवढं कसब्याच्या ठिकाणी पलीकडनं करा नदी पास करून येत असताना काय अवस्था होती, आता इतका सुंदर ब्रिज केलाय, एक लाख क्युसेस पाणी आलं तरी देखील माझ्या पलीकडच्या भागातल्या लोकांना कसब्यात यायला किंवा कसब्यातल्या लोकांना पलीकडे जायला कुठलाही अडचण ठेवलेली नाहीये. असं असताना देखील तिथं काहीतरी चोऱ्या करायचा प्रयत्न करताय. तिथं मी अशा लोखंडी पट्ट्या, लोखंडी चॅनल, लोखंडी चॅनल नाही, लोखंडी अँगल, एल अँगल अशी ती पायरी असती, त्या पायरी खराब होऊ नये म्हणून असा अँगल तिथं लावलाय. त्या किनार म्हणजे बॉर्डर असते ना, ती खराब होती म्हणून चला तेच तोडून न्यायचा प्रयत्न करताय. मी तर आज तुम्हाला आव्हान करेन, अशा खूप घटना पलीकड पण परकाई बंगल्याच्या इथं खालच्या पट्ट्या चोरून नेल्या आणि ब्रिजच्या पुलाच्या आणि खुशाल कुठं विकून टाकल्या. उद्याच्याला त्या ब्रिजवरून तुमच्या माझ्या घरातली आया बहीण गेली, कोण ना कोण जाणार ना. आणि आम्हाला काय माहिती खाली चोरट्यांनी असला नालायकपणा केलाय आणि ते पडलं खाली. बघा कसला विकास चाललाय, विकास भकास होत चाललाय. काही बोलायला तर मोकळीच आहे, त्याच्यात तर कोणाचा कुणी कोणाचा हात धरू शकणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, मी मगाशी पण बोलत असताना माझा सकाळी इकडे कार्यक्रम होता तेव्हा बोललो, तुम्हालाही आता महत्वाचे माझे सहकारी विविध राजकीय पक्षाचे इथं उपस्थित आहेत, त्याच्यामध्ये श्री संत सावतामाळी यांच्यावर एक निष्ठा असणारे, प्रेम असणारे अनेक भक्तगण इथं उपस्थित आहेत, वारकरी संप्रदायातले मान्यवर उपस्थित आहेत. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की असं जर कोणी करत असेल तर ते तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बरोबर त्याला न कळता कॅच करा आणि मला आणून द्या. जो ते पकडून देईल त्याला मी एक लाख रुपयाचं बक्षीस देतो आणि जो सापडेल त्याला दोन लाख रुपये दंड करतो. म्हणजे एक लाख रुपये त्याच्यातले ह्याला देऊन टाकू आणि एक लाख रुपये आपल्या नगरपालिकेत जमा करून टाकू, कारण आपल्या नगरपालिका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.